कोणत्याही शिक्षण संस्थेचा विस्तार आणि प्रगती होण्यासाठी विद्यार्थ्यांसोबतच पालकांचा विश्वास असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पालकांनी विश्वास ठेवल्यामुळंच तिटवे इथल्या शहीद शिक्षण समूहाची घोडदौड सुरू आहे, असं मत प्राचार्य प्रशांत पालकर यांनी व्यक्त केलं. शहीद महाविद्यालयात आयोजित पालक मेळाव्यात ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील तिटवे इथल्या शहीद शिक्षण संस्थेत पालक मेळावा पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वीरपत्नी लक्ष्मीबाई पाटील होत्या. माता पालकांसाठी सुपर मॉम स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत बिद्री इथल्या सुनीता पाटील विजेत्या ठरल्या. या मेळाव्यासाठी सुमारे 200 पालक उपस्थित होते. शहीद शिक्षण समूहाच्या प्रगतीसाठी पालकांचं सहकार्य महत्त्वपूर्ण असल्याचं दिग्विजय कुंभार यांनी नमूद केलं. शहीद महाविद्यालयात शिक्षण घेतलेल्या मुली वेगवेगळ्या बहुराष्ट्रीय कंपन्यांमध्ये उच्च पदावर कार्यरत आहेत. प्लेसमेंटची ही परंपरा यापुढे कायम राहील, असा विश्वास training placement officer Sagar Shetge यांनी व्यक्त केला. ग्रामीण भागातील विद्यार्थिनींच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालय सातत्यानं प्रयत्नशील असल्याचं प्राचार्य प्रशांत पालकर यांनी सांगितलं. यावेळी ज्योती शिंदे, सिद्धता गौड, मधुरा पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. याप्रसंगी प्राध्यापक अविनाश पालकर, काजल बलुगडे, विशाल कांबळे, गायत्री पाटील यांच्यासह शिक्षक, विद्यार्थिनी आणि पालक उपस्थित होते.